मित्रांनो, हा व्हिडिओ बघा. एक पाईप आणि बाटलीच्या मदतीने कसं पेट्रोल निघतंय, ओढायची पण गरज नाही. काय होतं, बऱ्याच वेळा पेट्रोलने म्हणजे गाडीमधलं, स्कूटीमधलं वगैरे पेट्रोल काढताना ना आपण ज्यावेळेस पाईप ओढतो त्यावेळेस त्याच्याबरोबर पेट्रोल पण तोंडात जातं आणि ते बरोबर नाही. आपण जर मोठी गाडी असेल, स्प्लेंडर वगैरे किंवा दुसरी मोठी गाडी, त्याचा आपण पेट्रोल कॉकच्या खालचा पाईप काढून पेट्रोल काढू शकतो. पण स्कूटी वगैरेला पेट्रोल कसं काढणार? त्यासाठी एक टेक्निक आहे, तुम्ही बघितली खाली. चला आता आपण ट्राय करून बघूया हे वर्क होतंय का. चला, त्यासाठी लागतंय आपल्याला एक बॉटल आणि पाईप आहे आपल्याकडे. चला स्कूटीचं हे उघडूया. सर बाजूला, बाजूला सर. त्यांनी काय केलंय, हा पाईप तर ह्याच्यात टाकला असं पेट्रोल टँकमध्ये आणि हे असं दाबलं, असं धरलं आणि हे दाबलं. अरे हे धरायला लागत येतंय मित्रांनो, वर्क करतंय तसं. परत एकदा ट्राय करूया. इथं धर, इथं धर यश, ती नाही, पाईप धर, पाईप, पाईप धर. हा तिथं धर, इथं धर, इथं असं वर. हा मग मित्रांनो काय करायचं, फक्त हे असं धरायचं आणि एअर टाईट करून ठेवायचं फक्त. म्हणजे हे दाबल्यानंतर सक्शन होईल असं टाईप थोडक्यात. पहिल्या वेळेस तर नाही झालं. आता काय करू, सगळं पेट्रोल जरा खाली करू, परत एकदा ट्राय करू. तर इथं बघूया. आलं मित्रांनो, बघू शकता पडतंय का पेट्रोल. ट्रिक काम करते मित्रांनो, आहे का नाही? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओसाठी लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा.